भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने प्रेमभाई जाधव यांचा सत्कार. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने महामाया वृत्तपत्र शासनाच्या मान्यताप्राप्त यादीत समाविष्ट झाल्याबद्दल संपादक एस प्रेमभाई जाधव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष महेंद्र बनकर, रिपाइंचे युवा नेते महेंद्र रत्नपारखे, बहुजन भूमिपुत्र सेना प्रमुख विलासराव रत्नपारखे, विद्रोही कवी पांडुरंग हिवाळे, सचिन मुळे, बाळूभाऊ पवार, सामाजिक कार्यकर्ते विजय मगरे आदींची उपस्थिती होती.